मोरगावचा मयुरेश्वर गणपती अष्टविनायकाची आठ मंदिरे महाराष्ट्र राज्यात आहेत ही मंदिरे गणेशाला समर्पित आहेत आणि प्रत्येक मंदिरात गणेशाची एक विशिष्ट मूर्ती स्थापित केलेली आहे त्यामधील पहिला गणपती मयुरेश्वर मोरगावचा गणपती आहे महाराष्ट्रात अष्टविनायक गणपती या ठिकाणी आहेत एक मोरगान दोन थेऊर तीन सिद्धटेक चार रांजणगाव पाच ओझर सहा लेण्याद्री सात महड आठ पाली मोरेश्वर मोरगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक पहिल्या क्रमांकाचा गणपती आहे मोरेश्वर मोरगाव मंदिर अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो मयुरेश्वर मंदिर मोरगावचे सदर मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधले आहे आदिलशाही कालखंडात या मंदिरास बांधकाम केले आहे पायदळ प्रमुख सरनौबत नरवीर पिलाजी गोळे यांचे आजोबा सुभेदार गोळे होत मंदिर असे आहे मोरेश्वराचे मंदिर म्हणजे एक प्रशस्त गढीच आहे मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आले असून ते फार जुन्या काळात बांधले गेले आहे गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला आहे देवळाच्या बाजूने पन्नास फूट उंचीची संरक्षण भिंत आहे गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी डाव्या सोंडेची पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले आहेत मस्तकावर नागराजाचा फणा आहे मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजू श्रद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर विराजमान आहेत आख्यायिका अशी आहे की पूर्वीपासून असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीतलावर उत्पात माजवला होता त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात या मंदिरात मयुरेश्वराबरोबर रुद्धी व सिद्धी यांच्याही मूर्ती आहेत असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली सध्याची मयुरेश्वराची मूर्ती जुनी नसून त्यामध्ये काही एक बदल न करता मूर्ती दुरुस्त करण्यात आली होती ती मूर्ती लहान वाळू व वा लोखंडाचे अंश व हिर्यांपासून बनलेली आहे या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर एक नंदीची मूर्ती आहे असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आले भौगोलिक स्थिती याप्रमाणे आहे पुणे रेल्वे स्थानकपासून मोरगाव हडपसर सासवड आणि जयजुरी मार्गे चौसष्ट किलोमीटर वर आहे पुणे सोलापूर मार्गावर पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर वर चहफुला गाव ते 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 आहे तेथून मोरगावला जाता येते चफुला ते मोरगाव अंतर तेवीस किलोमीटर आहे व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि असे धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राइब करा